नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इस्लामपूरचा प्रसिद्ध ढाबा स्टाईल पदार्थ बनवतोय. पदार्थ जरी ढाबा स्टाईल असला तरीही जास्त तेल, कुठलेही खडे मसाले, टोमॅटो वगैरे यामध्ये काहीच नाहीये. फक्त शिजवणं आणि परतणं या दोन गोष्टींची कला तुम्हाला समजली की जसाचा तसा इस्लामपूरचा ढाबा स्टाईल पदार्थ तुमचा घरच्या घरी तयार होईल. सोबतच गव्हाच्या पिठाची तंदुरी रोटी सुद्धा. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपण इथे तंदुरी रोटीचं पीठ मळून घेऊया, म्हणजे पीठ आपलं पुढची तयारी करेपर्यंत छान मुरेल. तर इथे मी अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन कप आणि अर्धा कप. यामध्ये अर्धा टीस्पून पिठी साखर घालायची आहे, एक टीस्पून बेकिंग पावडर, टीस्पून असा लेवल करून भरायचा आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सोबतच सारख्याच कपने पाव कप ताजं दही घालायचं. दही खूप आंबट घ्यायचं नाही, दही घातल्याने तंदुरी रोटी छान मऊ होतात, कडक होत नाही. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं साधं पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं. चपातीच्या कणकेसाठी आपण जशी कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने. इथे मी एक टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा वापरलाय, त्याने आपल्या तंदुरी रोटी छान अशा जाळीदार होतात. पण तुमच्याकडे जर बेकिंग पावडर नसेल तर आपण पाव टीस्पून जो बेकिंग सोडा वापरलाय तुम्ही तो अर्धा टीस्पून वापरू शकतात जर बेकिंग पावडर नसेल तर. थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घेतलं. मला सारख्या कपने थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप इतकं पाणी लागलेलं आहे. खूप सैलसर किंवा खूप घट्ट हे पीठ मळायचं नाही. आता यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये सुद्धा हे पीठ तीन ते चार मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. जितकं छान आपण पीठ मळून घेतो तितक्याच आपल्या रोटी मस्त जाळीदार आणि फ्लफी मऊसूत होतात. तेलामध्ये सुद्धा व्यवस्थित हे पीठ मळून घेते. पीठ छान मळून झालेलं आहे. कमीत कमी अर्धा तास याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता इथे मी चार कांदे घेतलेले आहे. तर हे कांदे मध्यम आकाराचे आहे म्हणून मी चार घेतले. कांदा अगदी जमेल तितका बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. मोठे कांदे असेल तर तीनच कांदे घेतले तरीही चालेल. या रेसिपीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. कांद्याचं प्रमाण कसं घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेलच. कांदा आपल्याला मिक्सरला वगैरे बारीक करायचा नाहीये, एकतर हाताने बारीक चिरून घ्या किंवा चॉपरमध्ये. त्यानंतर आठ नऊ लसूण पाकळ्या आहेत त्यांना सुद्धा ठेचून घ्यायच्या आहे. आलं वगैरे आपल्याला नाही घालायचं. तेल घेतलेलं आहे कढईमध्ये दोन मोठे चमचे, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकतात. अर्धा चमचा जिरे, जिरे छान फुलले की बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे.
फोडणीमध्ये सुद्धा जास्त साहित्य आपल्याला वापरायचं नाहीये. आता कांदा घातल्यानंतर कांदा आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा पटकन परतावा म्हणून अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. कांदा मध्यम ते मोठ्या आचेवर परतायचा म्हणजे पाणी सुटत नाही आणि कांदा पटकन परतला जातो. इथे पाहू शकतात कांदा मस्त असा मऊ झालेला आहे. आता आपण जे लसूण ठेचून ठेवला होता, आठ नऊ लसूण पाकळ्या होत्या त्यांना मी ठेचून घेतल्या होत्या. कांदा असा मऊ झाल्यानंतर हा ठेचलेला लसूण घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा पूर्ण मेल्ट होईपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या रेसिपीमध्ये कांदा चांगला परतलं जाणं अगदी गरजेचं आहे. तर पाहू शकतात कांदा अगदी मऊ झालेला आहे, लालसर झालेला आहे. याच पद्धतीने कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालते म्हणजे तेलाचं तापमान कमी होईल. आपल्याला पावडर मसाले यामध्ये घालायचे. दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मसाल्यांमध्ये फक्त पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. कांदा लसूण मसाला सुद्धा नसेल घालायचा, फक्त लाल तिखट घातलं तरीही चालेल. मिनिटभर मंद आचेवर छान परतून घेऊया. कोथिंबीर घातली आहे म्हणून ते करपणार नाही. तर आज आपण इस्लामपूरचा प्रसिद्ध ढाबा स्टाईल अख्खा मसुरा करतोय. तर एक वाटी अख्खा मसूर मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेला आहे. रात्रभर याला भिजवून घेणं गरजेचं आहे म्हणजे तो छान शिजतो. आता जो भिजवलेला अख्खा मसूर आहे त्यातलं पाणी मी काढून टाकलं. कांदा आणि मसाले आपले छान असे परतलेले, त्यामध्ये हा भिजवलेला अख्खा मसुरा घालायचा. एक वाटी अख्खा मसुरा मी रात्रभर पाण्यात भिजवलाय. तर एक वाटी मसूरसाठी साधारण अडीच ते तीन वाट्या कांदा आपल्याला घालावा लागतो, तरच हा ढाबा स्टाईल परफेक्ट अख्खा मसुरा तयार होतो. हा अख्खा मसुरा तयार करताना कांदा व्यवस्थित परतणं आणि मसूर आता मी पुढे सांगेल कसा शिजवायचा आहे तो शिजणं गरजेचं आहे. खडे मसाले वगैरे न वापरताही मस्त परफेक्ट अख्खा मसुरा तयार होतो. मसाल्यांमध्ये हा भिजवलेला अख्खा मसूर एक तीन ते चार मिनिटं परतून घेतला. त्यानंतर आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर एक वाटी अख्खा मसूर होता तो भिजल्यानंतर बरोबर दोन वाटी झालेला आहे. तर त्याच्यात तीन तीन पट किंवा चार पट आपल्याला पाणी घालावं लागतं, कारण हा अख्खा मसूर आपल्याला कुकरला शिजवायचं नाहीये. तर इथे मी साधारण सहा वाट्या पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची. भरपूर छान अशी कोथिंबीर घातली, व्यवस्थित एकजीव केलं, दणदणून उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवून मध्ये चमचा आडवा ठेवायचा, झाकण थोडं अर्धवट ठेवायचं आणि मंद आचेवर हा अख्खा मसूर आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. पंचवीस ते तीस मिनिटं लागतात. याच पद्धतीने हा अख्खा मसूर शिजवणं गरजेचं आहे, तरच परफेक्ट ढाबा स्टाईल टेक्स्चर या रेसिपीला येतं. मंद आचेवर आता याला छान शिजवून घेते. मध्ये एक दोन वेळा झाकण काढून मिक्स करायचं. गरज वाटल्यास थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये गरम पाणी घालून वाढवू शकतात. तर कमीत कमी तीस मिनिटं तरी हा अख्खा मसूर शिजण्यासाठी लागणार आहे. सत्तर टक्के मसूर शिजत आला की रोटी करूया.
तर एक सत्तर ते ऐंशी टक्के अख्खा मसूर शिजत आलेला आहे. शेवटी त्यावर एक स्पेशल तडकासुद्धा दिला जातो. अख्खा मसूर आपला शिजतोय तोपर्यंत आता आपण पटकन तंदुरी रोटी करून घेऊया. ढाब्यावर सुद्धा हा अख्खा मसूर सर्व करताना तंदुरी रोटी किंवा नानसोबत सर्व केला जातो. याऐवजी चपात्यांसोबत सुद्धा छानच लागतो. आपण पीठ मळून ठेवलं होतं, पीठ छान असं फ्लफी झालंय, मुरलंय. त्यामधून एक गोळा घ्यायचा, सुखं गव्हाचं पीठ लावून मध्यम जाडीची छोटीशी तंदुरी रोटी लाटून घ्यायची आहे. इथे मी प्लेन तंदुरी रोटी करते. तुम्हाला गार्लिक फ्लेवरची करायची असेल तर चिरलेला लसूण आणि कोथिंबीर कलोंजी सुद्धा तुम्ही यावर लावू शकतात. रोटी लाटून झाली की एका नॅपकिनवर ठेवायची आणि त्यावरती पाणी लावायचे. वरची बाजू आपण पाणी लावून घेतोय म्हणजे ती तव्यावर टाकली की तव्याला छान चिकटेल. नॅपकिनवर ठेवलं म्हणजे तंदुरी रोटी उचलायला सोपी जाते. आता पाणी लावलेली बाजू तव्यावर घालायची आणि तव्याला रोटी छान अशी चिकटते. मंद ते मध्यम आचेवर वरतून भरपूर बबल्स येईपर्यंत ही रोटी भाजून घ्यायची. असे छान बबल्स आले म्हणजे रोटी खालून छान भाजली जाते. त्यानंतर आता तव्याची मूठ हातात धरायची, गॅस मोठा करायचा, गॅसपासून थोड्या वरती अंतरावर ही रोटीचा तवा पकडायचा आणि सगळ्या बाजूने रोटी छान भाजून घ्यायची. अगदी घरच्या घरी जाळीदार फ्लफी मऊसूत ढाबा स्टाईल तंदुरी रोटी आपली तयार होते. दिलेलं सगळं प्रमाण अचूक आहे, त्यामुळे रोट्यासुद्धा परफेक्ट होतात. भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, फक्त तव्याला मूठ असणं गरजेचं आहे, म्हणजे परफेक्ट रोटी करता येते. रोटी पाहू शकतात छान झाली आहे. वरतून बटर किंवा तूप लावून घ्यायचं आणि रोटी काढून घ्यायची. मस्त अशी रोटी होते, अजिबात तव्याला चिकटून राहत नाही, काढली की लगेच निघते. खालच्या बाजूनेही परफेक्ट भाजलेली आहे. सगळ्याच तंदुरी रोटी मी या पद्धतीने तयार करून घेते. एकूण एक तंदुरी रोटी अगदी परफेक्ट झालेली आहे. इतक्या पिठामध्ये आठ ते नऊ तंदुरी रोटी होतात. छान अशा खमंग खरपूस लागतात. अख्खा मसूर सुद्धा शिजायला ठेवून तीस ते पस्तीस मिनिटं झाले. इतका वेळ मसूर शिजण्यासाठी लागतोच. सुगंध अप्रतिम येतोय. ढाब्यावर तर ते लोक दोन दोन तास सुद्धा हा अख्खा मसुरा शिजवतात. परफेक्ट असा शिजलेला आहे. आत्ता जरी थोडासा पातळ वाटला तरी गार झाल्यानंतर हा दाटसर होतो, कारण मसूरमध्ये भरपूर स्टार्च असतं. तरीही तुम्हाला किती दाटसर पातळ ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकतात. आता यासाठी एक स्पेशल तडका तयार करूया. तडका करण्यासाठी एक चमचा तूप गरम केलंय, त्यामध्ये दोन ते तीन लसूण पाकळ्या बारीक चिरून घालायच्या, हवं तर आलंसुद्धा घालू शकतात. लसूण लालसर झाला की पाव चमचा जिरे घालायचे, जिरेसुद्धा छान फुलू द्यायचे. अजून दुसरे कुठलेच साहित्य मी घालणार नाहीये, फक्त थोडंसं कश्मीरी मिरचीचं तिखट घालेल. फोडणी हलकीशी गार झाली की त्यामध्ये कश्मीरी मिरची घालून मिक्स करायची आणि हा गरमागरम तडका अख्खा मसुरावर घालायचा. हा तडका घालणं गरजेचं आहे. प्रत्येक ढाब्यानुसार सुद्धा थोडाफार तडक्यामध्ये बदल केला जातो.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा तडका घालू शकता. चमचमीत इस्लामपूरचा प्रसिद्ध ढाबा स्टाईल अख्खा मसुरा तयार झाला. या पद्धतीने मसूर शिजवा आणि त्याचसोबत कांदासुद्धा छान परता. परफेक्ट अख्खा मसुरा तयार होतो. ही गव्हाच्या पिठाची तंदुरी रोटीसुद्धा करून पहा. एकदा तुम्ही हा इस्लामपूरचा प्रसिद्ध ढाबा स्टाईल अख्खा मसुरा माझ्या या पद्धतीने घरच्या घरी नक्की करून पहा. तुम्हा सर्वांना खूप आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीज.